पुण्यात बाणेरमध्ये डंपरने दुचाकीला धडक दिल्याने एका तरुणीचा मृत्यू झाला तर तिची मैत्रीण गंभीर जखमी झाली. तरुणी तिच्या वाढदिवसानिमित्त जेवण करून परतत असताना हा अपघात झाला. या घटनेमुळे शहरात खळबळ उडाली आहे. तेजल प्रकाश तायडे वय वर्ष सत्तावीस असे या अभियंता तरुणीचे नाव आहे. तेजल ठाणे येथे एका I T कंपनीत कार्यरत होती आणि सोळा जूनपासून कामानिमित्त पुण्यात आली होती. गुरुवारी तिचा वाढदिवस होता. त्यानिमित्त ती मैत्रीण प्राचीसोबत बालेवाडी हायस्ट्रीट परिसरात जेवणासाठी गेली होती. जेवणानंतर केक घेऊन दोघी दुचाकीवरून घराकडे निघाल्या होत्या. त्याचवेळी गणेश मंदिर चौकात भरधाव डंपरच्या पाठीमागील चाकाखाली तेजल सापडली. गंभीर जखमी झालेल्या अवस्थेत तिला रुग्णालयात दाखल केले, पण उपचारापूर्वीच तिचा मृत्यू झाला. वाढदिवशीच नियतीने तिला हिरावून नेलं. तर तिची मैत्रीण प्राची हिच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेने तरुणीच्या कुटुंबीयांवर दुःखाचा डोंगर कोसळला असून तिच्या जाण्याने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.